नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा खूप भारी होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं बघा, आज किती दिवसात ना आमच्या शेळ्या अशा चराय सोडल्या त्या. आणि पलीकडे काकाच रान आहे आणि रानात शेळ्या शिंदते त्या म्हणून, आणि पलीकडे काकाच रान आहे, रानात शेळ्या जाते त्या म्हणून तिकडं आई थांबली आणि अशा खायला आलेत बघा. आणि बघा, ही शेळी त्या शेळ्यांना सगळ्यांना हिंडू देत नाही, काही खाऊ देत नाही, म्हणून पप्पांनी अशी बांधल्या बघा. आता ही एका जागी गप बसली की त्या शेळ्या आरामशिरात चरतात. आणि ह्या सगळ्याला पण सवय लागल्या बघा. ही शेळी आत गेली की सगळेजण अशा आत येतात बघा. त्यामुळे पप्पांनी ह्या शेळ्यांना पण बांधलं, कारण ही जर शेळी बांधली तर ही सगळी पण आत येते ती.
आणि ह्या सगळ्या शेळ्या शेडमध्ये कोंडून गेट लावला बघा आईने. तर ह्या मुक्त गोट्यात कसं शेळ्या खातात ना, तशा आता ह्या शेळ्या खातात बघा, सगळीकडे फिरून गवत.
आणि बघा, आज आमची सुंदरी किती खुश आहे, कारण आज आमच्या सुंदरीला 1 वर्ष झालं. कुठे गेली सुंदरी? इकडे का बघा, आज आमच्या सुंदरीला बरोबर 1 वर्ष झालं. तर आज आहे सुंदरीचा बर्थडे, है ना सुंदरी? आणि बघा, इकडे बसलेली सुंदरीची आई आणि ही आमची सुंदरी. चला पटपट आमच्या सुंदरीला हॅपी बर्थडे विश करा.
हे बघा, हे आहे कांद्याचं बी. आपण कांदा घेऊन जमिनीत पुरला ना, त्याला वर अशी बोंड येतात आणि बोंड चोळली ना, त्या बोंडातून असं काळं काळं बी बाहेर पडतात. आणि ही बी परत टोचलं ना, त्या एका बेला एक कांदा येतो बघा असा उगून. बघा कसलं काळं भुर्र बी आहे. आणि हे आम्ही दरवर्षी घरीच तयार करत असतो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.